नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त माजी नगरसेवक सनी निम्हण यांच्या वतीने एक आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आता आपण आहोत बालगंधर्व रंगमंदिरामध्ये. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये जे महाराष्ट्राचे खेळाडू सहभागी झाले होते आणि ज्या खेळाडूंना मेडल मिळालेलं आहे, अशा खेळाडूंना त्याचप्रमाणे त्यांचे जे प्रशिक्षक आहेत त्या सर्वांचा सन्मान आज करण्यात येत आहे. बालगंधर्व रंगमंदिरामध्ये हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. चला तर जाऊयात या कार्यक्रमामध्ये आजच्या खेळाडूंचा सत्कार बघण्यासाठी.
जटाटवी गलज्जलप्रवाह पावितस्थले कलेवलम्ब्य लंबितां भुजङ्गतुङ्गमालिकां ढमड्ढमड्ढमड्ढम.
जातो एकोणतीस ऑगस्ट. आज विनंती करतो, आपण दीपप्रज्वलनासाठी कृपया सहभागी. ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभागी होऊन निम्हण यांना विनंती करतो, आपण आजच्या समारंभाचे प्रमुख अतिथी युवा उद्योजक पुनीतजी बालन, तत्पूर्वी सोमेश्वर फाउंडेशनचे सनीदादा निम्हण करतायत, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
क्रिकेटच्या मॅचेस जुन्या ब्रेबॉर्न स्टेडियमच्या काउंटी मॅचेसच्या वेळेला जॉन मेजर उपस्थित होते, ज्या स्पर्धेचं कव्हरेज उभं राहून यांना स्टँडिंग ओवेशन देऊ जोरदार टाळ्यांनी त्यांच्या कामाला जागतिक क्रीडा पत्रकारांच्या संघटनेने आपल्या महाराष्ट्राच्या पाच पिढ्या घडवण्यासाठी योगदान दिलेले मिळवून देणारे भारतीय संघाचे प्रशिक्षक प्रशिक्षक असणाऱ्या शकुंतलाजी खटावकर, जोरदार टाळ्यांनी आपण त्यांच्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करू. मनोज पिंगळे, जोरदार टाळ्यांनी त्यांच्याबद्दलची शहीदांच्या विधवांसाठी निधी संकलनामध्ये मोठा सहभाग, त्यांच्या कार्याची दखल घेत केंद्र सरकारने दोन हजार तीन साली क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च आपण आपले सगळ्यांचे हिरो आहेत, सगळ्यांनी कार्यक्रमाकडे एक मिनिट करू. शुभम जर एक मिनिट थांब. आणि वेगवेगळ्या सर्वोच्च पुरस्कारांनी सन्मानित आदरणीय प्रवीणजी जाधव सर, खूप मनपूर्वक देशाची मान उंचवणार प्रवीण जाधव कौतुक करू. टाळ्यांचा आवाज जरा जोरात यायला पाहिजे. पदकाला गवसणी घालेल याची आम्हाला खात्री आहे. सर्व त्या तरुण मित्राचं कौतुक करू. राहिलं पाहिजे स्वप्नील आणि या सर्व खेळाडूंचं खास भेटवस्तू देऊन या ठिकाणी कौतुक होत आहे.
मेडल मिळाल्यानंतर जे सत्कार झाले, मेडलच कसं मिळालं हे वेगवेगळ्या इंटरव्ह्यूमधून आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे. तो खूप इंटरेस्टिंग प्रश्न त्यांना विचारला जातो. आमचा स्वप्नील आहे, तो एका पंचवीसशे लोकसंख्येच्या गावात ॲक्च्युअल राहतो, आई सरपंच आहे, म्हणजे माजी सरपंच नाही, आता सरपंच आहे. त्या पंचवीसशे लोकसंख्येच्या गावातून पॅरिसपर्यंत कसा पोहोचला हे आपल्यालाही प्रेरणा मिळायला आवश्यक असतं. असे सगळेच ज्यांचा सहा जणांचा सत्कार केला, दीपालीताईंसारख्या गुरूंचा सत्कार केला, अनेक गुरूंचा सत्कार केला, हे टिपणाऱ्या पत्रकारांचा सत्कार केला, हे त्यांच्या तोंडून ऐकण्यासाठी हा मुख्य कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला थांबण्याचा उपयोग आहे. एकोणतीस ऑगस्ट स्वर्गीय हॉकीपटू ध्यानचंद यांचा जो जन्मदिन आहे तो राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून आपण साजरा करतो. त्यानिमित्ताने सोमेश्वरम फाउंडेशनचे अध्यक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे नेते सनी निम्हण यांनी आयोजित केलं की ज्यांनी एक मोठी भरारी मारली, एक उंच उडी मारली आणि देशाचं नाव संपूर्ण जगामध्ये नेलं, अशा खेळाडूंचा सत्कार, त्यांच्या गुरूंचा सत्कार, हे सगळं लोकांपर्यंत पोहोचवणारी जी माध्यमं आहेत ती माध्यमं हँडल करणारे पत्रकार, अशा सगळ्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. त्याला व्यासपीठावर अनेक मंडळी उपस्थित आहेत, पण एक नावाचा उल्लेख केला पाहिजे. पुढे पॉलिटिकल अँबिशन आहे की नाही माहीत नाही, परंतु कुठलीही राजकीय महत्वाकांक्षा मनामध्ये न ठेवता या शहरामध्ये खूप, मी दोर कापत नाही आहे, भविष्यात बघू, पण आज कुठलीही पॉलिटिकल अँबिशन मनात न ठेवता केवळ समाजातल्या प्रत्येक विषयात मदतरूप व्हायला पाहिजे असा विचार करणारे, तरुण वयामध्ये खूप पैसा कमवणारे, खर्च करण्याचं मोठं मन असणारे पुनीतजी बालन आज या ठिकाणी उपस्थित आहेत. घालून बसतो, पण विनायकरावांचं सगळं स्वप्न सनी निम्हण पूर्ण करतो आहे. तो त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून एक न एक म्हणजे त्याचं वैद्यकीय शिबिर जे होतं त्याला दिवसाला एक चाळीस पन्नास हजार लोक आपापलं तब्येत तपासून जातात. हे सगळं विनायकरावांनी सुरू केलं आणि ते विनायकरावांनी सुरू केलेलं सनी कंटिन्यू करतोय. मी त्याचं अभिनंदन करतो. पुन्हा.
स्वागत करू. यानंतर क्रीडा पत्रकार कीर्ती पाटील, ऑलिम्पिक स्पर्धांचं वार्तांकन करणारे क्रीडा पत्रकार कीर्ती पाटील त्यांचा सन्मान करावा.
खरं तर सोमेश्वर फाउंडेशननी हा जो हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, मला सांगायला अभिमान वाटतं की महाराष्ट्राला बहात्तर वर्षानंतर आज पुन्हा एकदा आपल्याला पद मिळा हे एक मेडल मिळालं आहे ऑलिम्पिकमध्ये. सर्वप्रथम जे मेडल मिळालं होतं एकोणीसशे ब्याण्णव साली खासबा जाधवांना ब्रॉन्झ मेडल मिळालं होतं. त्यानंतर आज यांच्या मा स्वप्नीलच्या माध्यमातून आपल्याला आज हे पुन्हा एकदा पदक मिळत आहे. आणि आज खरं दुग्ध शर्करा योग असा आहे की आज खासबा जाधवांची नात देखील ह्या व्यासपीठावरती उपस्थित आहे आणि स्वप्नीलजी पण इथे उपस्थित आहेत. त्याच्यामुळे हा एक दुग्ध शर्करा योग आहे असं मला वाटतं.
या कार्यक्रमाला पती पुरस्काराने सन्मानित झालेले कबड्डीपटू विजयजी जाधव साहेब, विजयजी जाधव. यानंतर विद्यानिकेतन स्कूल टाटा मोटर्स करण्यासाठी यायचे. पासून कारकिर्दीला सुरुवात केलेले.
विनायकरावांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक कार्य त्यांनी केलं आहे. शैक्षणिक असेल, क्रीडा असेल, म्युझिक असेल. मला वाटतं इंडियन आयडल नंतर कुठली असं लाईव्ह सिलेक्शनचा कार्यक्रम कुठला असेल तर ते तेव्हा विनायकरावांनी ऑर्गनाईज केलं होतं, ते पुणा आयडल होती. आनंद ह्या गोष्टीचा आहे की क्रिकेट आपल्याकडे हे खेळ नाही, हे क्रिकेट म्हणजे एक धर्म झाला आहे आपल्याकडे, एक रिलिजन झाली. प्रत्येक पालकाला वाटतं की त्याचा मुलगा असेल किंवा मुलगी असेल, मुलगा असेल तर त्यांनी सचिन तेंडुलकर व्हावं, विराट कोहली व्हावं, एम एस धोनी व्हावं, मुलगी असेल तर तिने मिथिला राज व्हावं, स्मृ-, स्मृती मंधाना व्हावं. पण जेव्हा क्रिकेटला एवढं प्राधान्य देत असताना इतर जे खेळ आहेत आपले, जे ऑलिम्पिक स्पोर्ट्स असतील किंवा नॉन क्रिकेटिंग स्पोर्ट्स असतील, हे कुठेतरी हळूहळू त्याला साईडलाईन करण्याचं कार्य सुरू होतं. पण दोन हजार चौदा नंतर जेव्हा पंतप्रधान मोदीजींची सरकार आली, त्याच्यानंतर जे अनेक वर्ष आपण पाहिलं की जेव्हा आपले खेळाडू कॉमनवेल्थ असेल, एशियन गेम्स असतील किंवा ऑलिम्पिक्स असतील, मेडलची जी आशा होती ती खूप कमी होती. पण मला वाटतं की दोन हजार चौदा नंतर कॅ कॉमनवेल्थ असेल, एशियन गेम असेल किंवा ऑलिम्पिक्स असेल, तर मे मेडलची जी आशा आहे ती वाढली.
आणि तुमच्यासाठी एक गोष्ट आणलेली आहे, तुम्हाला पाहायची आहे का? Sunny sir, thank you so much. आज तुम्ही इथं बोलवलं आणि माझे मित्र आहेतच जे ऑलिम्पिक्समध्ये खेळत किंवा बाकी स्पोर्ट्समध्ये पण खेळलेले आहेत. सो मी काय जास्त तुमचा वेळ नाही घेणार, कारण मी पण आधीच असा बसायचो इकडे तिकडे कुठेतरी. आणि <laughs> मला माहिती आहे ती कंडिशन काय असते जेव्हा अशा कार्यक्रमात बसतो आपण तेव्हा आम्हाला पाठीमाग काय होतं. आणि मी बॅक बेंचर्स आहे तसं पण. सो एवढंच सांगेन की तुम्ही छानपैकी सगळं काय करता आहात, तुमची एज्युकेशन लाईफ आहे, खेळ पण आहे तुमचा. बस माझ्यासाठी एवढं जास्त इम्पॉर्टंट असतं की खाणं जे आपण खातो किंवा चांगल्या गोष्टी खाणं हे महत्त्वाचं असतं आपल्या लाईफसाठी, कारण पुढे जाऊन तुम्ही ज्या प्रकारे शिकणार आहात किंवा खेळ खेळणार आहात त्यासाठी आत्ता पण आत्तापासूनच चांगल्या गोष्टी खाणं हे मोस्ट इम्पॉर्टंट असतं. नमस्कार, मी Swapnil Kusale, Paris Olympic twenty four bronze विजेता. आज आपण इथं सगळेजण जमलेलो आहेत. सनी सर आहेत किंवा पुनीत सर आहेत, त्यांनी आज सत्कार माझा केला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद त्यांचे. अँड जे भावी आता ॲथलीट बनणार आहेत किंवा जे छोटे छोटे ॲथलीट्स आहेत किंवा स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी मी एकच गोष्ट सांगू शकतो की जसं आपल्या इथं म्हणतात की वेड लागल्याशिवाय इतिहास घडत नाही. सो ती गोष्ट खरी आहे. आपल्या शिवरायांच्या मातीमध्ये आपण जे मावळे घडवणार आहेत, जे आता नवीन नवीन चांगल्या प्रकारे खेळ खेळत आहेत किंवा ते चांगल्या प्रकारे एका स्तरावर जाऊन आपल्या देशाचं नाव किंवा महाराष्ट्राचं नाव चांगल्या प्रकारे करत आहेत. सो माझं असं म्हणणं आहे की त्यांनी त्यांच्या शरीरावरती म्हणजे एक्सरसाइजेसवरती जास्त भर द्यावे आणि जे खाणे जे खातात ते जे किंवा जे नाईट डाएट असतो चांगल्या प्रकारे तो त्यांनी खावा, असं माझं सगळ्यात एक म्हणणं आहे आणि तो त्यांनी चांगल्या प्रकारे फॉलो करावा आणि देशाचं नाव, महाराष्ट्राचं नाव उंचावं, हेच माझं एक आहे.
ब्रॉन्झ आणि सिल्वर याच्यामध्ये किती डिफरन्स असतो?
डिफरन्स असा हा सांगता नाही येणार, कारण डिपेंड करतं की त्या कॉम्पिटिशनवरती किंवा त्या पर्टिक्युलर वेळेवरती काय आहे किंवा किती पॉईंट्स विनर आहे.
ऑलिम्पिक पदक विजेत्या स्वप्नील कुसळेच्या जवळजवळ बाहेर फोटो काढण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, त्यामुळे स्टेजवर कोणी गर्दी करू नका, बाहेरच्या बाजूला.
ओके मित्रांनो, हा आपला खेळाडू महाराष्ट्राचा ज्यांनी पदक मिळवलंय, आपल्या सर्व युवा पिढीसाठी जे खेळ स्पोर्ट्समध्ये इंटरेस्टेड आहे, आपण खाशाबा जाधवांचं वैभव बघून म्हणजे त्यांचं मेडल बघून आम्ही मोठे झालोत. आता तुमच्यासाठी हा एक नवीन आयडॉल आहे जो महाराष्ट्राचा दुसरा खेळाडू आहे ज्यांनी हे पदक मिळवलंय. तुम्ही प्रयत्न करा, ज्या पद्धतीने हे लढलेत त्या पद्धतीने तुम्ही लढा आणि पुढचा सत्कार कदाचित तुमचा असेल. धन्यवाद, thank you.
नमस्कार, मी सर्वेश अनिल कुशारे, राहणार देवगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. अ, मी उंच उडी या खेळ प्रकारात एशियन चॅम्पियनशिपला सिल्वर मेडल घेतलं आहे. एशियन गेम्सला फोर्थ झालो आहे आणि वर्ल्ड चॅम्पियनशिप पण पार्टिसिपेट केलं आहे आणि या आता झालेल्या पॅरिस ऑलिम्पिकमध्ये सहभाग नोंदवला आहे सर.
आता कुठलं मेडल होतं?
अ, माझं लास्ट मेडल एशियन चॅम्पियनशिपचं राहिलेलं सर.
हे आता किती, म्हणजे आपण म्हणतो किती अंतराने मेडल हुकलं?
अ, माझं सा सात सेंटीमीटरने सर मेडल हुकलं आणि मी क्वालिफायर राऊंडला माझा अँकल पेन असल्या कारणाने तिथं थंडी झालेली, त्यामुळं अँकल एकदम असं दुखायला लागलं, त्यामुळं अ, अ, हो, एकदम चेंज झालेलं, त्यामुळं काही करता नाही आलं शेवटी.
तिथलं वातावरण आपल्या वातावरणामध्ये फरक भरपूर असतो, त्यामुळे थोडासा फरक पडतोच. मित्रांनो, आपण चक दे इंडिया पिक्चर बघितला होता, त्यातलं शेवटचे सत्तर मिनिटं आणि मग तुम्ही काय खेळायचं, कसं खेळायचं आणि एकेका मिनिटाचा हिशोब असतो. इथं उडी मारताना सात सेंटीमीटर एवढा फरक, या फरकाने मेडल चुकलेला आहे. क्लायमेटचा आपण तर सराव तर करतोच, परंतु तिथल्या परिस्थिती, तिथलं वातावरण याचा फरक पडतो. पण जे सात सेंटीमीटर आहे, हे सात सेंटीमीटर पुन्हा गाठण्यासाठी किती वर्ष परत अजून मेहनत करावं लागेल?
अ, सात सेंटीमीटर म्हणण्यापेक्षा सर मी आत आत्ता जे था थांबलो आहे ज्या परफॉर्मन्सवर ते स पाच वर्ष झाले मी त्याच परफॉर्मन्स, मी माझा अजून पी बी नाही केला.
गोल्डसाठी प्रयत्न करूयात आपण.
दो दोन हजार बावीसला दोन सत्तावीस केलेली, त्यानंतर मी परत दोन पंचवीस, दोन सव्वीस कन कन्सल्टन्सी परफॉर्मन्स आहे माझा.
ओके,
आता मी पुढच्या येणाऱ्या वर्षी वर्ल्ड चॅम्पियनशिप आणि एशियन चॅम्पियनशिपसाठी माझा हंड्रेड पर्सेंट देऊन
गोल्डचं किती होतं आता?
टू थर्टी सिक्स
म्हणजे तुमच्या त्या गोल्डमध्ये किती फरक होता? किती सेंटीमीटर?
गोल्डमध्ये सात ते आठ सेंटीमीटरचा दरम्यान आहे.
सात ते आठ सेंटीमीटर, म्हणजे एक ते दोन सेंटीमीटर अजून जरा जास्त आलं तर गोल्ड आपण मिळवू शकलो असतो.
हो सर. सर, आपली तर कॅपॅसिटी आहे तिथपर्यंत जाण्याची, म्हणजे मी तयारी केली, मला माहिती आहे की मी कुठपर्यंत जाऊ शकतो.
पुढच्या वेळेस नक्की गोल्ड आणू आणि इथं पुन्हा पुण्यामध्ये सत्कार करूयात.
नक्कीच सर. हां, शंभर टक्के.
धन्यवाद.
Thank you.
अ, माझं नाव प्रवीण जाधव आहे. मी मूळ साताऱ्याचा राहणार आहे आणि मी आर्चरीमध्ये रिकव्हरी या प्रकारात खेळतो. सो माझी रँकिंगनुसार मी थर्ड होतो, आमची टीम थर्ड होती, पण मॅचेसमध्ये आम्ही फिफ्थ झालो. सो ठीक आहे, एक सीख म्हणून ती माझ्यासाठी खूप चांगलं आहे आणि मी येणाऱ्या पुढच्या समोरच्या कॉम्पिटिशनसाठी आणखी चांग चांगली तयारी करीन, चांगले कष्ट करीन आणि देशासाठी नक्कीच मेडल मिळवेन.
एक एक इंच किंवा एक एक सेंटीमीटरचा तिथं काउंटमध्ये फरक पडतो, त्या त्यावेळेस काय डोक्यामध्ये होतं?
अ, सर, ज्यावेळेस असं होतं त्यावेळेस हाच विचार करतो की बहुतेक अजून कष्टाची गरज आहे. सो त्याचं निगेटिव्ह न विचार करता पॉझिटिव्ह घेऊन कंटिन्यू कष्ट चालूच ठेवतो.
नवीन खेळाडूंनी काय शिकावं यापासून किंवा अजून काय शिकण्यासारखं आहे की ज्याच्यामध्ये नवीन खेळाडू अजून पुढे मोठे होतील?
सर, नवीन खेळाडूंसाठी हेच सांगतो की काही लोक सुरुवात करतात आणि काही टाईमनंतर सोडून देतात की यार मी एवढं करतो आणि भेटत नाही आहे मला किंवा सक्सेस भेटत नाही. सो मी त्यांना हेच सांगेन की मेहनत करत राहा, तुम्ही जे करता ते कधीच वाया जाणार नाही, तुम्हाला नक्कीच यश मिळेल.
मित्रांनो, हे जे खेळाडू आहेत, हे सर्व खेळाडू जे तयारी करतात ती आज त्यांचं यश दिसतं, तिथपर्यंत पोहोचलेलं दिसतं. मात्र ह्याच्या मागची जी मेहनत आहे ही सगळ्यांनी बघावी आणि तेवढीच मेहनत करावी की त्याच्यामुळे तुम्हीही यांच्यासारखे या स्टेजवर येऊ शकाल, यश मिळवू शकाल. Thank you तुमच्या तिघांनाही धन्यवाद. मित्रांनो, आपले जे पॅरिस ऑलिम्पिकचे खेळाडू आहेत ज्यांना मेडल मिळालं आणि ज्या खेळाडूंचं मेडल थोडक्यात हुकलं, अशा खेळाडूंचा सत्कार आज बालगंधर्व रंगमंदिरामध्ये म्हणजे पुणे शहराच्या वतीने आपले युवा नेते सनी निम्हण यांच्या वतीने करण्यात आलेला आहे. आता हा कार्यक्रम जो आहे, आयोजन की जो तुम्ही केलात, काय भावना होती, का कशा करता हा कार्यक्रम आयोजित केलाय?
पुणेकरांच्या वतीने महाराष्ट्राचं नावलौकिक आणि देशाचं नावलौकिक वा वाढवणारे जे खेळाडू आहेत ह्यांना एक पुणेकरांच्या वतीने सत्कार करावा आणि ह्या सत्काराच्या माध्यमातून आपल्या पुण्यातून देखील ऑलिम्पिकपटू घडावे ह्या भावनेने, ह्या उद्दिष्टाने सोमेश्वर फाउंडेशनच्या वतीने आज पॅरिस ऑलिम्पिकमध्ये पदक विजेते खेळाडू व ऑलिम्पिकमध्ये पात्र झालेले महाराष्ट्रातले पाच खेळाडू ह्यांचा सत्कार आपण इथे आज आयोजित केला होता. ते तो सत्कार करत असताना फक्त ऑलिम्पिकपटू ह्या एका खेळाडूबद्दल न करता त्यांचे जे शिक्षक प्रशिक्षक असतात त्यांचा देखील आपण ह्या माध्यमातून सत्कार इथे आयोजित केला होता. तर गुरु शिष्यांचा एकत्रित सत्कार असा हा पुणेकरांच्या वतीने आपण आज सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून इकडे आपण आयोजित केला होता. हे करत असताना आत्ता तरी लाईव्ह आणि लाईव्हचा जमाना आता आलेला आहे, पण जुन्या काळी जेव्हा फक्त पत्रकारितेवरती आपल्याला पेपरमधून काही बातम्या कळायच्या, ऑलिम्पिक्सच्या असतील, खेळाच्या असतील किंवा कोणत्याही बातम्या असतील, असे जे चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष ज्यांनी आपली कारकिर्दीमध्ये ऑलिम्पिक्स कव्हर केलं, क्रीडा कव्हर केलं आणि त्या माध्यमातून हे खेळाडू आणि हा खेळ आपल्यापर्यंत पोचवला, अशा महाराष्ट्रातल्या नामवंत जे पत्रकार आहेत, सिनियर पत्रकार आहेत, यांचा देखील आपण ह्या माध्यमातून, सोमेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून आज त्यांचा यशोचित असा गौरव आपण इथे आज केला होता.
मित्रांनो, सनी निम्हण यांचं बॅकग्राऊंड जर पाहिलं तर ते राजकारणी अशा या कॅटेगरीमध्ये येतात, पॉलिटिकल. परंतु खूप कमी राजकारणी असे आहेत की राजकारणाव्यतिरिक्त समाजकार्य आणि त्यातही त्यात स्पोर्ट्समध्ये इंटरेस्ट असणारे असे खूप कमी आहेत. त्याच्यापैकी एक आहे सनी निम्हण, जे खेळाडूंसाठी अनेक मदत करत असतात. खेळाडूंचं कष्ट खूप असतं, त्यांना एक एक गोष्टीसाठी पैसा गोळा करावा लागतो आणि ते खूप कष्टाचं काम असतं. मात्र अशा अनेक खेळाडूंच्या मागं आज सनी निम्हण जे आहेत उभे आहेत, त्यांच्या अपेक्षा त्यांच्या गरजा पूर्ण करतायत आणि त्यामुळं पुण्यातनं एखादा ऑलिम्पिक वीर तयार व्हावा या भावनेने ते यासाठी काम करतायत. सनी दादा, तुम्ही जे काम करताय नक्कीच तुमच्या प्रयत्नाने यश येईल आणि पुढच्या काही वर्षात आपला ऑलिम्पिकपटू पुण्यातला असेल आणि त्याच्या मागं तुमचा आशीर्वाद, तुमचा पाठबळ असेल अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
Thank you thank you.
धन्यवाद. Thank you.